सर्वप्रथम आपले कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा त्यांना उदंड आयुरारोग्य देवो आणि कल्याण ग्रामीणच्या जनतेची त्यांच्या हातून सेवा घडो आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील सामाजिक समस्या, अडीअडचणी ते दूर करण्यासाठी ते नेहमीच अग्रसर असतात आणि असेच अग्रसर राहतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीला आमच्या भरभरून शुभेच्छा. पुनश्च एकदा सन्माननीय आमदार राजेश मोरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राजेशजी मोरे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. एक तळागाळातला कार्यकर्ता म्हणून जनसामान्यामध्ये वावरणारे राजेशजी मोरे यांना आपले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादामुळे आज ते आमदार झाले आणि त्यांच्या हातून अशीच समाजोपयोगी कामं उत्तरोत्तर होत राहो आणि त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राजेशजी मोरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो.
राजेश मोरे साहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे आमदार जे आमचे आहेत, म्हणजे घरचे आमदार, ज्यांनी सकाळी किती वाजले, काय झालं ते बघितलं नाही, ते सकाळी 7ला तर 7ला आपल्याकडे कामाच्या दिशेने पळत असतात. ही त्यांची धावपळ पाहून खरोखर आम्हाला एवढा आनंद वाटतो की असे आमदार आम्हाला कधी लाभले नाही आहेत. ह्या आमदाराबद्दल सांगावं तितकं कमीच आहे, परंतु ह्या आमदाराच्या हातून बरीचशी कामं होत आहेत आणि याच्यापुढे होत राहतील. त्यांना माझ्यातर्फे आणि आमच्या शिवसैनिकांतर्फे, माझ्या परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आमदार राजेशजी मोरे साहेब यांचा जो कामाचा कौशल्य आणि बघून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने जे एवढी वर्ष कल्याणमध्ये राहून, कल्याण डोंबिवलीमध्ये राहून नगरसेवक भूषवत होते, पण कामाचा बोजबारा आणि त्यांची कामाची पद्धत बघून एकनाथ शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी त्यांना आशीर्वाद जो दिला आमदारकीला उभ्या राहण्याचा, त्या आमदारकीच्या उभ्या राहायचा त्यांनी कामाचा बोजबारा वाढवून त्यांनी जे सार्थक केलेलं आहे. आणि स्थानिक आहेत ते नगरसेवक पण आहेत आणि शहरप्रमुख पण आहे आणि कल्याण ग्रामीणच्या पदावर, आमदारकी पदावर त्यांना रुजू झाल्यानंतर जे त्यांनी प्रयत्न जे केलेले आणि कामाचा बोजभरा वाढवलेला आहे, ते कामाच्या येणे सर्व ग्रामीणची जनता सर्व आनंदित आहेत. शिंदे साहेबांचा कामाचा प्रस्थ आहे, त्याच ह्याच्यावर त्यांच्या ह्याच्यावर पाऊल ठेवून त्यांनी कामाचा बोजभरा वाढवलेला आहे आणि सतत काम करत राहून जनतेची सेवा करतात आहेत. त्यांना ग्रामीणच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे.
शहर प्रमुख राजेशजी मोरे साहेब, माननीय आमदार राजेशजी मोरे साहेब हे आपले शिंदे साहेबांचा त्यांच्या डोक्यावर हात असलेले खासदार पाठीराखा असणारे शहर प्रमुख आणि आमदार यांचे हे गरिबांसाठी काम करत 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 आमदार झाले आणि खरोखर त्यांचं आपण जितकं कौतुक करावं तेवढं कमीच. लोकांच्या हाकेला धावून जातात, गोरगरिबांना मदत करतात, दिवापासून तर डोंबिवलीपर्यंत प्रत्येक लोकांना ते सहकार्य करतात. असे शहर प्रमुख म्हणून त्यांची वर्णी लागलेली होती आणि त्याचबरोबर आता ते आपले आमदार झाले आहेत. सगळ्या शाखेतील महिलांना ज्या सरकारी योजनांचा लाभ आपल्या शिंदे साहेबांच्या मार्फत, खासदार साहेबांच्या मार्फत ते लोकांना देत असतात. असे खासदार साहेबांचे समर्थक, शिंदे साहेबांचे समर्थक राजेशजी मोरे साहेब आणि आम्ही आमचा परिवार संजय पावशे आणि सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख हे सगळ्यांशी परिचित आहे. तसेच महिला आघाडीबरोबर त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांना मदत करायला ते धावत असतात. आणि असे असे लाडके आपले आमदार यांचा वाढदिवस आहे 15 तारखेला, त्यांना आमच्या शिवसेना शाखा, शिवसेना परिवार कोपरगाव आणि आमच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पुढचे आयुष्य त्यांना भरभराटीचे जावो, सगळ्यांचं काम करायची शक्ती त्यांना ईश्वरचरणी ईश्वर देवो ही त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.